संदर्भातल्या इतर काही बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. राज्यात 4 दिवसात अतिवृष्टीचे 21 बळी गेले आहेत. अनेक भागात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे पुरात वाहून घर कोसळून वीज पडून त्यासोबतच भिंत पडून आतापर्यंत 21 जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे, तर 10 जण जखमी आहेत. कालच्या पावसानंतर सलग दुसऱ्या दिवशी मुंबईत अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. विक्रोळीमध्ये मागील 24 तासात सर्वाधिक 229.5 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला, तर सांताक्रूझ वेधशाळेत देखील मागील 24 तासात 209 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. भायखळा, जुहू, वांद्रे आणि कुलाबा परिसरात देखील विक्रमी पाऊस नोंदवला गेला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन नियंत्रण कक्षाला भेट दिली. मुंबई शहर आणि परिसरात तसंच राज्यातील इतर भागात मुसळधार पाऊस उद्भवलेल्या परिस्थितीचा त्यांनी आढावा घेतला. हेडफोन घालून भर पावसात प्रवास करणे एका 17 वर्षीय तरुणाच्या जीवावर बेतलं. भांडूपच्या पन्नालाल कंपाऊंडमधल्या परिसरात ही घटना घडली. महावितरणच्या हाय टेन्शन वायरच्या संपर्कात आल्यानं तरुणाचा मृत्यू झाला. दीपक पिल्ले असं 17 वर्षीय या तरुणाचं नाव आहे. ही घटना सीसीटीव्हीच्या माध्यमातून समोर आली आहे.